राष्ट्राध्यक्षपदाच्या दोन उमेदवारांची आमनेसामने टीव्हीवर लाईव्ह चर्चा. विचार करा, भारतात जर लोकसभा निवडणुकीआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राहुल गांधी यांची टीव्हीवर लाईव्ह डिबेट सुरू आहे. एकमेकांना तुम्ही काय केलं आणि धोरणं कशी चुकली अशी लाईव्ह चर्चा सुरू आहे. याची लोकांमध्ये किती चर्चा होईल, किती मुद्दे समोर येतील आणि मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या अँगलने हा विषय किती लोकांपर्यंत जाईल. भारतात जरी निवडणुकीला सामोरं जाण्याआधी अशी प्रथा नसली तरी अमेरिकेत दोन्ही पक्षाचे राष्ट्राध्यक्षपदाचे उमेदवार लाईव्ह डिबेट करतात आणि बहुतांश वेळा डिबेटमध्ये जो भारी पडतो तोच पुढे निवडणूकही जिंकतो. पण दोन हजार सोळा सारखे काही अपवादही आहेत. डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध kamala harris यांच्या डिबेटनेही आता पूर्ण जगाचं लक्ष वेधलंय आणि अठ्ठ्याहत्तर वर्षीय डोनाल्ड ट्रम्प यांच्यासमोर वन टू वन डिबेट करून काही मास्टर स्ट्रोकही मारल्यात. एकोणीसशे साठ पासून सुरू झालेल्या या डिबेटमध्ये काही वेळा तर एखाद्या उमेदवाराचं वाक्य प्रचंड लोकप्रिय होतं आणि त्याच्याच आधारावर निवडणूक जिंकली जाते. एकोणीसशे ऐंशीला रोनाल्ड रेगन विरुद्ध जिमी कार्टर यांच्या डिबेटमधलं एक वाक्य असंच गाजलं होतं. तेव्हा राष्ट्राध्यक्ष असलेल्या अनुभवी जिमी कार्टर यांच्या समोर रोनाल्ड रेगन यांनी एक प्रश्न विचारला, Are you better off than you were four year ago? म्हणजेच तुम्ही चार वर्षांपूर्वी होतात त्यापेक्षा आज चांगल्या स्थितीत खरंच आहात का? या एका वाक्याने कमाल केली आणि अख्खी निवडणूक फिरली. प्रचंड मोठ्या फरकानं रोनाल्ड रेगन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले. अमेरिकन प्रेसिडेन्शियल डिबेटचा रंजक इतिहास आणि kamala harris विरुद्ध डोनाल्ड ट्रम्प यांच्यात कोण कुणावर भारी पडतं, कोणते मुद्दे गाजले हे पाहायचं आहे. पण त्याआधी एक प्रश्न, अमेरिकन व्यवस्थेत एका उमेदवाराला त्याच्या कारकिर्दीत किती वेळा राष्ट्राध्यक्ष होण्याची मुभा असते? तुमचा पहिला पर्याय अमर्यादित, दुसरा पर्याय चार वेळा, तिसरा पर्याय तीन वेळा आणि चौथा पर्याय दोन वेळा. तुम्ही जर याआधी मटा इंटरनॅशनलने केलेला अमेरिकेचं इलेक्शन कसं होतं हा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं अचूक उत्तर येईल. पण कमेंटमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. व्हिडिओच्या शेवटी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेलच. एकोणीसशे साठला अमेरिकेच्या इतिहासातील पहिली राष्ट्राध्यक्षाची डिबेट जॉन एफ कॅनडी आणि तत्कालीन उपराष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांच्यात झाली होती. ज्या लोकांनी रेडिओवर ही डिबेट पाहिली त्यांना असं वाटलं की रिचर्ड निक्सन जिंकलेत, पण ज्यांनी ही डिबेट टीव्हीवर पाहिली त्यांचा ठाम विश्वास झाला की जॉन एफ कॅनडी यांनी ही डिबेट जिंकली आहे. याचं कारण होतं की पहिल्यांदाच डिबेट प्रत्यक्ष लोकांना पाहता आली होती.
युवा, तडफदार आणि हँडसम अशी ओळख असलेले जॉन एफ कॅनेडी विरुद्ध थकलेले, उतारवयात गेलेले रिचर्ड निक्सन यांच्यात ही शाब्दिक लढाई झाली. पण कॅनेडी यांनी डिबेट आणि निवडणूक दोन्ही जिंकली. यानंतर चौसष्ट वर्षांनी अमेरिकेच्या इतिहासात अशीच एक डिबेट पाहायला मिळाली. ही डिबेट होती डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन. वयानुसार थकलेल्या जो बायडन यांना डोनाल्ड ट्रम्प यांना अक्षरशः पिटाळून लावलं आणि परिणामी बायडन यांना उमेदवार म्हणून आपलं नावच मागे घ्यावं लागलं. डेमोक्रेटिक पक्षाने यानंतर kamala harris यांना उमेदवार केल्यामुळे पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध kamala harris अशी डिबेट झाली. पण या डिबेटमधले काही मुद्दे प्रचंड गाजले, ज्यामुळे आघाडीवर असलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांना फटका बसू शकतो असंही बोललं जात आहे. अमेरिकन अर्थव्यवस्था, महागाई, गर्भपात विधेयक ते अमेरिकेतील घरांची समस्या या विषयांवर जोरदार चर्चा झाली. गर्भपात विषयावर एक महिला म्हणून मी संवेदनशीलतेने हा विषय समजून घेतलाय असं कमला म्हणाल्या. देशभरातील महिलांशी मी बोलले. स्वतःच्या शरीराचं काय करायचं ते ठरवण्याचा अधिकार महिलांचाच असावा. स्वतःच्या पोटात वाढणारं मूल ठेवायचं की नाही याबाबत महिलांना कोणीही सांगण्याची आवश्यकता नाही. डोनाल्ड ट्रम्प निवडून आले तर सर्वात आधी गर्भपातावर देशव्यापी बंदी घालणाऱ्या विधेयकावर सही करतील. kamala harris यांच्या या दाव्यांवर डोनाल्ड ट्रम्प यांनीही जोरदार प्रहार केला आणि वैयक्तिक टीकेवर ते उतरले. तुम्ही मार्क्सवादी आहात आणि तुमचे वडीलही मार्क्सवादी होते. लोकांचं तुम्हाला काहीही घेणं देणं नसतं असं ट्रम्प म्हणाले. यानंतर चर्चा वळली ती रशिया आणि युक्रेन युद्धाच्या मुद्द्यावर. युक्रेन रशिया युद्ध थांबवण्यासाठी मी प्रयत्नशील आहे असा शब्द डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला. पण पुतीन तुम्हाला खाऊन टाकतील असा प्रहार kamala harris यांनी केला. अठ्ठ्याहत्तर वर्षीय डोनाल्ड ट्रम्प यांच्या समोर हॅरिस यांची देहबोली अत्यंत आक्रमक आणि विश्वासपूर्ण वाटत होती. या डिबेटनंतर सोशल मीडियावरही कुणाला समर्थन द्यायचं याविषयी चर्चा सुरू झाली आहे. पॉप स्टार टेलर स्विफ्ट, जिचे इंस्टाग्रामवर दोन कोटी त्र्याऐंशी लाख फॉलोअर्स आहेत, तिनेही कुणाला मत देणार ते लगेच जाहीर करून टाकलं. पण डोनाल्ड ट्रम्प यांच्यासाठी हा खरंच धक्का आहे का? तर याला आपण धक्का म्हणू शकत नसलो तरी टेलर स्विफ्ट सारख्या स्टारने पुढे येऊन आपण kamala harris यांच्या डिबेटने प्रभावित होऊन त्यांनाच मतदान करणार असल्याचं जाहीर करणं, यामुळे सोशल मीडियावर आतापर्यंत कुठेतरी ट्रम्प यांच्या बाजूने जे वातावरण होतं ते कदाचित बदलू शकतं. याचा मतांवर कितपत परिणाम होईल याचा अंदाज बांधला जाऊ शकत नाही, कारण कधी कधी प्रेसिडेन्शियल डिबेटमध्ये वरचढ ठरलेल्या उमेदवाराचा प्रत्यक्ष निवडणुकीत पराभव झाल्याचीही उदाहरणं आहेत.
अमेरिकेच्या निवडणुकीत वय हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा ठरतो. अठ्ठ्याहत्तर वर्षीय ट्रम्प यांच्यावर एकोणसाठ वर्षीय kamala harris भारी पडल्या का, हा मुद्दा आता चर्चेत आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या डिबेटमध्ये त्र्याहत्तर वर्षीय तत्कालीन राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांच्याविषयी असाच एक प्रसंग घडला. त्यावेळी रोनाल्ड रेगन हे अमेरिकेच्या इतिहासातले सर्वाधिक वयस्कर राष्ट्राध्यक्ष होते. डिबेटच्या सुरुवातीलाच रेगन यांनी त्यांच्या वयाबाबतही एक मुद्दा मांडला. तुम्हाला आधीच माहिती असायला हवं की मी माझ्या राजकीय फायद्यासाठी या तरुणाच्या तारुण्याचं आणि अनुभवाचं शोषण करायला इथे आलेलो नाहीये. रेगन यांच्या या वक्तव्यानंतर सभागृहात एकच हास्य कल्लोळ आला. परिणामी हे वाक्य पूर्ण प्रचारात चर्चेत राहिलं. त्र्याहत्तर वर्षीय रेगन दुसऱ्यांदा प्रचंड मतांनी जिंकले. दोन हजार सोळाच्या डिबेटमध्येही हिलरी क्लिंटन यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली आणि छाप सोडली, पण प्रत्यक्ष निवडणुकीत डोनाल्ड ट्रम्प यांनीच बाजी मारली. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांची डिबेट हा जगभरात होणाऱ्या डिबेटपैकी सर्वात मोठा डिबेट शो मानला जातो. kamala harris यांनी पुन्हा एकदा डिबेट करण्याचं आवाहन केलंय. या डिबेटचा इतिहास आवडला असेल तर व्हिडिओ जरूर शेअर करा, पण त्याआधी व्हिडिओच्या सुरुवातीला विचारलेल्या प्रश्नाकडे जाऊ. अमेरिकेत एका व्यक्तीला फक्त दोनच वेळा राष्ट्राध्यक्ष होता येतं. डोनाल्ड ट्रम्प यांची ही तशी आता शेवटची वेळ म्हणता येईल, कारण दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या काळात ते याआधी एकदा राष्ट्राध्यक्ष राहिलेत. म्हणूनच बराक ओबामा यांची लोकप्रियता प्रचंड वाढलेली असूनही दुसरी टर्म संपल्यानंतर त्यांना माघार घ्यावी लागली होती. अमेरिकेच्या निवडणुकीतील अजूनही काही किस्से तुम्हाला हवे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीचे विषय कमेंटमध्ये नक्की कळवा, त्यावरही आम्ही व्हिडिओ बनवण्याचा नक्की प्रयत्न करू. मटाचं इंटरनॅशनल चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ मटा इंटरनॅशनल या यूट्यूब चॅनलवर नक्की पाहत राहा.